बसव प्रतिष्ठानच्या चले जाऊ सरकार मोहिमेला कळंब येथून आरंभ. होमगार्ड बांधवांच्या मागण्या घेऊन डॉक्टर रामलिंग पुराणे पुन्हा मैदानात. सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या परिसरातील बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कळंब येथून बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजसेवक तथा अध्यक्ष बसव प्रतिष्ठान डॉक्टर रामलिंग पुराणे यांनी पुन्हा एकदा सरकारविरोधात आंदोलनाचा एल्गार केला आहे. महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड समस्या मागण्या घेऊन बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून सन दोन हजार एकोणीस म्हणजेच महाविकास आघाडी सरकार काळापासून शासन दरबारी पाठपुरावा ते करीत आहेत आणि त्याच्या पाठपुराव्यामुळे अनेक मागण्याही मंजूर झाल्या. मात्र मुख्य मागण्या होमगार्ड कायद्यात बदल, तीनशे पासष्ट दिवस काम यासह होमगार्ड हिताच्या मागण्या अद्याप प्रलंबित आहेत. त्या प्रलंबित मागण्या घेऊन महायुती सरकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अनेक वेळा निवेदन देण्यात आले. त्यानंतर पुन्हा भाजप सरकार सत्तेत आले आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा चालू झाला. मात्र अद्याप होमगार्ड समस्या सोडवण्यासाठी सरकार पुढाकार घेत नसल्याचे ठपका ठेवत बसव प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे यांनी जर सरकारला जनसामान्य नागरिकांचे कामेच करायचे नसेल तर चले जाऊ सरकार आंदोलन मोहिमेला सुरुवात केली असून तसे खरंबरीत पत्रही दिनांक पाच जानेवारी रोजी मुख्यमंत्री यांच्याकडे पाठवण्यात आले आहे. या मोहिमेच्या पार्श्वभूमीवर दिनांक सात जानेवारी वार बुधवार रोजी धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथील शासकीय विश्रामगृहात डॉक्टर पुराणे यांच्या मार्गदर्शनाखाली होमगार्ड बांधवांची बैठक पार पडली आणि बसव प्रतिष्ठानच्या चले जाऊ सरकार मोहिमेला कळंब येथून आरंभ झाला. या बैठकीस कळंब येथील असंख्य होमगार्ड बांधव भगिनी उपस्थित होत्या. बैठकीच्या माध्यमातून जनजागृती करत आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यात आली आणि या आंदोलनाला उपस्थित होमगार्ड बांधवांनी एकमुखाने समर्थन दर्शविला. महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड समस्या सरकार दुर्लक्ष करत आहे व त्याचबरोबर कामचुकार अधिकाऱ्यामुळे होमगार्ड समस्या वाढत चालल्या असल्याचे ठपकाही पत्रात नमूद करण्यात आले असून राज्यातील होमगार्ड समस्या तात्काळ सोडवा, अन्यथा चले जाऊ सरकार आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही पत्रात देण्यात आला आहे. होमगार्ड बांधवांच्या समस्याकडे सरकार जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे आणि कामचुकार अधिकाऱ्यामुळे शासन दरबारी मंजुरी मिळालेले कामाकडे दुर्लक्ष केले जात आहे. बाबत आम्ही शासनाला कळवूनही आमचे पत्र जाणून बुजून लपवले जात आहेत. त्यामुळे होमगार्ड समस्या आणखीन वाढत चालल्या आहेत. शासनाने याकडे तात्काळ लक्ष केंद्रित करून होमगार्ड बांधवांना न्याय द्यावा ही अपेक्षा, अन्यथा पुन्हा आझाद मैदानात चले जाऊ सरकार आंदोलनाला सुरुवात करणार असल्याचे डॉक्टर रामलिंग पुराणे यांनी सांगितले. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड समस्या घेऊन बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून सन दोन हजार एकोणीस पासून आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करत आहोत. महाविकास आघाडी सरकार काळात आम्ही सतरा मागण्या मांडलेल्या होत्या. सतरा मागण्यापैकी अनेक मागण्या मान्य झालेल्या आहेत.
परंतु मूळतः मुख्य मागण्या जे आहेत ते होमगार्ड बांधवांना तीनशे पासष्ट दिवस काम आणि सर्वात मोठी जी मागणी आहे जे होमगार्ड संघटनेची स्थापना सहा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला, तत्पूर्वी होमगार्ड संघटनेची स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्यांचा जो ब्रिटिशकालीन कायदा आहे तो आज तागायत अस्तित्वात आहे. तो ब्रिटिशकालीन कायदा रद्द करण्यासाठी आम्ही शासन दरबारी वेळोवेळी पाठपुरावा करत आहोत. त्याच माध्यमातून महाविकास आघाडी सरकारी काळा काळामध्ये ज्यावेळेस गृहमंत्री तत्कालीन गृहमंत्री दिलीप वळसे पाटील साहेब, गृहराज्यमंत्री सतेज पाटील साहेब यांची आम्ही भेट घेतलो. त्याचबरोबर महामहिम राज्यपाल साहेबांची आम्ही भेट घेतलेलं होतं. की ते भेट घेण्याचं कारणही असं होतं की दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस भाजप सरकारने होमगार्ड बांधवांना एकशे ऐंशी दिवस काम देऊ केलेलं होतं, परंतु महाविकास आघाडी काळामध्ये तत्कालीन वित्तमंत्री अजित पवार साहेब म्हणजे आता सध्या तेच वित्तमंत्री आहेत, त्यांनी एक जे आर पास केला की त्या जे आर नुसार महाराष्ट्रातील होमगार्डला एकावन्न बावन्न दिवसच काम भेटत होता आणि तो एकशे ऐंशी दिवसाच्या कामाला जो ब्रेक लागलेला आहे आज तागायत तो ब्रेकच आहे. तर या गोष्टी आणि त्यानंतर जो हिवाळी अधिवेशन झाला म्हणजे शिंदे सरकार आला, शिंदे सरकारच्या काळामध्ये उप उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हिवाळी अधिवेशनात सांगितले की आम्ही होमगार्ड बांधवांना एकशे ऐंशी दिवस काम दिलेलं आहे, परंतु तो अद्यापही पटलावर आलेला नाही किंवा होमगार्ड बांधवांना एकशे ऐंशी दिवस काम मिळालेलं नाही. तर आम्ही या माध्यम बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून शासन दरबारी वारंवार पाठपुरावा करतोय. आता पुन्हा एकदा शासनाला आम्ही पत्र पाठवून कळवलेलं आहे, ज्या गोष्टी व्हायला पाहिजे, जे संविधानिक आहेत, जे संविधानिक मागण्या आहेत, ते संविधानिक मागण्या आम्ही शासनाकडे करतोय. परंतु काही गोष्टी अशा आहेत की प्रशासन दरबारामध्ये मग ते मंत्रालयीन मंत्रालयीन कामकाज असेल किंवा संबंधित विभागाच्या कामकाजामध्ये काही कामचुकार अधिकाऱ्यामुळे त्या होमगार्ड बांधवाचे जे होणारे काम आहे ते कुठेतरी ताटकळत चाललेले आहेत, हे पण आम्ही शासनाला निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि तसेच शासनाला आम्ही कळवलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आठ पंधरा दिवसात शासनाने आमच्या पत्राची दखल घेऊन होमगार्ड बांधवांना न्याय द्यावा ही कळकळीची विनंती आम्ही शासनाकडे केलेला आहे. अन्यथा जर तुम्ही कामच करत नसाल तर चले जाव सरकार ही मोहीम आम्ही बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवून तुम्हाला जर काम करायचं नसेल तर तुमच्या खुर्च्या रिकाम्या करा, हे आव्हान आम्ही बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक राज्यव्यापी आंदोलन मुंबई येथील आझाद मैदानामध्ये एक राज्यव्यापी आंदोलन बसव प्रतिष्ठान माध्यमातून उभा राहणार आहे. धन्यवाद.